नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठवा वेतन आयोग संदर्भातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घोषणा, डी.ए वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल व इतर भत्तेमधील संशोधन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आठवा वेतन आयोग संदर्भातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घोषणा तसेच डी.ए वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल व इतर भत्तेमधील संशोधनबाबत संक्षिप्त माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. नवीन वेतन आयोगबाबत प्रमुख घोषणा. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच सातवा वेतन आयोगातील मूळ वेतन श्रेणीमध्ये बदल करण्यास परवानगी देण्यात आली आहे. नवीन वेतन आयोगाची रचना ही पुढील 18 महिने म्हणजे माहे मे 2027 पर्यंत पूर्ण करण्यात येईल. सदर 18 महिन्याच्या काळात सातवा वेतन आयोगानुसार महागाई भत्ता वाढ देण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. महागाई भत्तामधील बदल. माहे जुलै 2025 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 58% दराने डी.ए वाढ लागू करण्यात आलेली आहे. आठवा वेतन आयोग प्रत्यक्ष लागू होईपर्यंत अंदाजे 3% डी.ए वाढ गृहीत धरल्यास अनुक्रमे माहे जानेवारी 2026ला 61% डी.ए होईल. तसेच माहे जुलै 2026ला 64% होईल व माहे जानेवारी 2027ला 67% पर्यंत डी.ए वाढ होईल. सदर डी.ए वाढ ही सातवा वेतन आयोग प्रमाणेच दिली जाईल. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल. फिटमेंट फॅक्टरमध्ये किमान 1.58 पट तर कमाल 1.98 पट पर्यंत वाढ होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. इतर भत्त्याचा समावेश. आठवा वेतन आयोगामध्ये इतर भत्त्यांचा समावेश करण्यास संशोधन करण्यात येणार आहे, जसे की वाहन भत्ता, वैद्यकीय भत्ता, FMA TA, जोखीम भत्ता, ट्रेस भत्ता, स्किल बेस्ड अलाउन्स ETC. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.